मी अरुण घोडके, Shivchintan. यावनी फौजांचे आक्रमण होत असताना सुद्धा मराठी मुलकामध्ये ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने लोकमोर्चा सुरूच होता. खऱ्या अर्थाने जनक्रांतीची ती लाट होती. प्रस्थापित समाजव्यवस्थेविरुद्ध बंड करणाऱ्या लोकक्रांतीचा तो प्रक्षोभ होता आणि त्यातच पुढील राजक्रांतीची बीजे पेरली गेली होती. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने भारावून गेलेले हेच लोक पुढे शिवछत्रपतींच्या नेतृत्वाने प्रेरित होऊन हर हर महादेव अशी रणगर्जना करून बुलंद करते झाले. टाळ मृदुंगाची जागा ढाल तलवारीने घेतली. वारकरी शेवटी धारकरी बनले. पायदौडीची जागा घोडदौडीने घेतली. दिंडीच्या पताकात जाऊन भगवे झेंडे आले. दिंडीच्या काट्यांनी आता भाले बारच्यांनी घेतली व अखंड एकतेची किमया काय असते याचे विराट दर्शन मराठा तितुका मिळवून व महाराष्ट्र धर्म वाढवून राजा शिवछत्रपतींनी साऱ्या जगाला दाखवून दिले. संतांच्या प्रस्थापित समतेचा आणि त्यांनी निर्माण केलेल्या मानवतावादी वातावरणाचा प्रथम फायदा राजा शिवछत्रपतींना मिळाला. त्यांनी आपल्या स्वराज्याकरता करून घेतला. राज्याच्या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ प्रथम महाराष्ट्रातच का रोवली गेली व भारताच्या इतिहासात फक्त मराठा कालखंडाचा तेजस्वी आणि स्वतंत्र कालखंड का लिहिला गेला याचे मूळ वारकरी संप्रदायात आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.